एक महत्त्वाची बातमी, खासदार Amol Kolhe यांनी अजित पवार गटाला पक्षाच्या चिन्हावरून डिवचलेलं आहे. मंचरमधील कार्यक्रमावरून Amol Kolhe यांनी खोचक ट्विट केलंय. मंचरमधील पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाचं Amol Kolhe यांना निमंत्रण मिळालं, पण त्यावर वेळेचा उल्लेख नसल्यामुळे त्यांनी ट्विटद्वारे खोचक टीका केली आहे. दरम्यान त्यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. पोलीस स्टेशनचा कार्यक्रम पत्रिकेमध्ये वेळेचा उल्लेख नाही, घड्याळ बंद पडलं की काय? असो, पोलीस बांधवांसाठी चांगली गोष्ट आहे, स्वागत तुतारी वाजवून करायला विसरू नका, असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे आणि त्यांनी अजित पवार गटाला डिवचलेलं आहे. तर Amol Kolhe यांनी ट्विट करत अजित पवार गटाला डिवचलेलं आहे. घड्याळ बंद पडलं की काय असं ट्विट करत त्यांनी टीका केलेली आहे. तर मंचरमधल्या कार्यक्रमाच्या निमंत्रणावरून त्यांनी ही टीका केलेली आहे.